घोटाळेबाज, लाचखोर काँग्रेस नेत्याचेच गंभीर आरोप, ठाकरेंचा उमेदवार वादात. महाविकास आघाडीचे जागा वाटप होण्यापूर्वीच उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या पहिल्या उमेदवारांच्या नावाची घोषणा केली. यामुळे उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी देण्यात आल्यानं वादाची पहिली ठिणगी पडली. काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांनी थेट अमोल कीर्तीकर यांना घोटाळेबाज म्हटलंय. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे संजय निरुपम हे इच्छुक आहेत. ते यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. पण उद्धव ठाकरे यांनी जागा वाटप निश्चित होण्यापूर्वीच उमेदवारांच्या नावाची घोषणा केल्यानं संजय निरुपम नाराज झालेत. त्यांची नाराजी व्यक्त करताना त्यांनी अमोल कीर्तीकर यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. निरुपम यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केले. त्यात ते म्हणतात, काल सायंकाळी शिल्लक राहिलेल्या शिवसेनेच्या प्रमुखांनी अंधेरीत उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवाराची घोषणा केली. रात्रीपासूनच फोन येत आहेत. असं कसं होऊ शकतं? महाविकास आघाडीच्या 2 डझनाहून जास्त बैठका होऊनही जागा वाटपाचा अंतिम निर्णय झाला नाही. ज्या 8-9 जागांचा पेच आहे त्यात हा मतदारसंघ आहे, असं मला काँग्रेसच्या त्या सहकाऱ्यांनी सांगितलं, जे जागा वाटपाच्या बैठकांमध्ये सहभागी होत आहेत. मग शिवसेनेकडून उमेदवारांची घोषणा करणं आघाडी धर्माचं उल्लंघन नाही का? की काँग्रेसला कमी लेखण्यासाठी जाणीवपूर्वक ही गोष्ट केली जाते? काँग्रेस पक्षश्रेष्ठीने यात हस्तक्षेप करायला हवा. खिचडी घोटाळा काय आहे? कोविड काळात अडकलेल्या स्थलांतरित मजुरांसाठी मुंबई महापालिकेच्या वतीने मोफत जेवण उपलब्ध करून देण्याचा स्तुत्य कार्यक्रम होता. गरिबांना जेवण देण्याच्या योजनेत शिवसेनेच्या घोषित झालेल्या उमेदवारानं कमिशन घेतलंय. ईडी या प्रकरणाची चौकशी करते.